हो, ऐकलं काय विनायक? अभिषेक उभा आहे तिकडे घ्या, इथे असं इथे घेऊ नका.
चेतन भाऊ, चेतन भाऊ मागे या.
समोर उभं करा. इकडे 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 इकडे.
सर बस बस सर बस सागर इथं बस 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 सर थोडं मागे, सर थोडं मागे मागे.
सर असे इकडे.
सर मागे मागे.
अरे इकडे कर ना उभं, त्याला बोल ना. अहो बोल ना तू, विनायकला बोल ना.
पाटील साहेब.
हो बोला ना कुमार भाऊ.
बाजूला आहे.
ए, बूम काढ ना, सुशांत.
अरे
सुशांत, बूम काढ.
सुशांत बूम काढा.
अण्णा अण्णा.
लात मारू नका.
हेरिंगचं काम माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांच्याकडे होते. माझ्यावर काही कार्यकर्ते पण आलेले. बरेच दिवस झालं ते हेरिंग होत नाही, ती ऑर्डर होत नाही, म्हणून ते पत्र देण्यासाठी आणि ते हेरिंग लावण्यासाठी म्हणून त्यांना भेटायला आलो. त्यांची भेट झाली, त्यांना पत्र दिलं. त्यांनी खाली मंत्रालयामध्ये ते हेरिंग लावायला सांगितलं. त्यांच्या प्रायव्हेट सेक्रेटरीला सांगितलं की हे ताबडतोब हेरिंग लावा. एवढंच आजच्या भेटीपाठीमागचं कारण.
पण काही मागच्या काही भेटींपासून तुमचं मन जुडतंय असं एकंदरीत चर्चा आहे. पण
Harshwardhan Patil आहे.
तर पण तुमचीच आहे.
Harshwardhan Patil बाईट 4 नंबरला बघ.
आता इथे चंद्रकांत दादा पाटलांशी सुद्धा भेटून आलो. त्यांच्याकडे पण आमच्या युनिव्हर्सिटीचे आणि कॉलेजचे काही कामं होते. ते सरकार बनल्यानंतर सरकारमध्ये जे प्रतिनिधी असतात त्यांच्याकडे आपली व्यक्तिगत काहीच कामं नसतात, जनतेची कामं असतात. आता माझ्यावर काही कार्यकर्ते आलेले, त्यांचीच कामं होती. त्यामुळे मला फक्त कामानिमित्त ही भेट आहे.
मामा भाऊ बर.
या बाबतीत कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही.
पाटील साहेब, पाटील साहेब, मामा पण म्हणत होते मागच्या एका मुलाखतीमध्ये की Harshwardhan Patil कुठे जाणार नाही, ते आमचेच आहेत.
मी कधी ऐकलं नाही ते म्हणजे.
दत्ता भरणे मामा म्हणत होते. त्यांच्या मनातलं तुम्ही म्हणजे ते जाणता तुमच्या मनातलं.
चांगली गोष्ट आहे ते जर माझ्या मनात आलं.
सर एक मिनिट.
त्यांचा वाढदिवस आहे आज.
हो, वाढदिवस आहे.
दाखवा रे सगळ्यांनी. ब्रेकिंग घ्या, ब्रेकिंग घ्या सगळ्यांनी.